श्रोते नमस्कार. पाण्याविषयीची जाणीव आणि जबाबदारी याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करतायत विद्याधर वालावलकर सर. सर नमस्कार.
नमस्कार.
पाणी प्रदूषित होतं किंवा पाण्याची गुणवत्ता नाही आहे, पाणी खराब आहे वगैरे असं अगदी सहज आम्ही म्हणतो, तर हे कशावरून ठरतं?
कसं आहे माहिती आहे का, सगळ्या जगामध्ये भरपूर पाणी उपलब्ध आहे ना आपल्या आजूबाजूला. तर या सगळ्या पाण्याच्या बद्दल म्हणजे समुद्रात पाणी आहे, म्हणजे विशेषतः समुद्राजवळ जे राहतात ते दररोज भरपूर पाणी बघतात. नदीत पाणी आहे, नदीतनं वाहते, धरणाच्या बाजूला राहतात ते धरणांमध्ये पाणी आहे, पावसाळ्यात तर सगळीकडे पाणी वाहत असतं. त्यामुळे या पाण्याच्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन जो आहे ना, त्याच्यामध्ये हे पाणी जेव्हा नळातनं येतं ना त्यावेळेला ते अतिशय शुद्ध पाणी आहे. आणि हे पाणी इतर कुठल्याही स्रोतामधनं आलं ना तर आपल्याला विज्ञानाने असं शिकवलं की त्या पाण्याबद्दल पहिले शंका घे. हां, खरं म्हणजे आपली पंचेंद्रिय आहेत ना, त्या पाण्याकडे पाहून सुद्धा कळतं की हे पाणी योग्य आहे का नाही आहे आयडियली.
हो.
हां, त्या पाण्याच्या चवीवरून कळतं. तर ह्या पंचेंद्रियांचा उपयोगच आपण करत नाही आयडियली. आपण आपल्या सायन्सच्या कन्सेप्टवरती सगळ्यात पहिल्यांदा पाण्याला काही लेबल लावतो आणि त्या लेबलप्रमाणे पाणी वापरतो.
हो.
आता तुम्हाला जर बाटली बंद पाणी असेल ना तर त्याच्यावरती आपली अंधश्रद्धा अशी आहे की हे पाणी शुद्धच आहे, आणि ही अंधश्रद्धाच आहे खरं म्हणजे, म्हणजे वैज्ञानिक अंधश्रद्धा आहे, कारण त्या बाटलीवरती काय लिहिलंय हे पण आपण वाचत नाही.
हां.
त्यामुळे अशा प्रकारच्या सगळ्या मापं लावल्यानंतर आपण प्रत्येक पाणी, माझ्या मते स्वच्छ केलेलं पाणी 50% आपण वापरतो, उरलेलं 50% आपण परत फेकून देतो. आणि हे जे आहे ना, म्हणजे त्या पाण्याला शुद्ध करण्यासाठी सगळे प्रकार लावलेत आपण, पण ज्या क्षणाला ते पाणी आपल्या दृष्टिकोनातनं वैज्ञानिकदृष्ट्या अशुद्ध झालं, शुद्धच्या विरुद्ध अशुद्ध, चांगल्याच्या विरुद्ध वाईट, ते पाणी आपण लगेच टाकून देतो.
अशुद्ध.
आणि हे टाकलेलं जे पाणी आहे ना हे सगळं परत वाहत, म्हणजे त्याच्यामधल्या सगळ्या कंटेंट, जेव्हा हात धुवाल ना तेव्हा हाताचे सगळे पदार्थ त्या पाण्यामध्ये उतरतात आणि ते पाण्याबरोबर वाहत जातात आता, तर ते पाणी खराब झालं आता.
हो.
तर हे खराब झालेलं पाणी, हे खराब झालेलं सगळं घेऊन शेवटी जातं कुठे, तर जवळच्या जलस्रोतामध्ये जातं.
हो.
शुद्ध करून हे पाणी जलस्रोतात सोडावं अशी कल्पना आपल्या डोक्यात का नाही येत? विचार करा, एवढी सगळी माणसं जे पाणी वापरतात ना त्या पाण्यातलं फक्त 7 ते 8% पाणी प्यायलं जातं, बाकीचं 93% पाणी हे वापरानंतर सोडून दिलं जातं. म्हणजे शहरामध्ये लांबून पाणी आणायचं स्वच्छ केलेलं आणि परत ते कॉन्टॅमिनेट करून आपण सोडून द्यायचं.
हो. दूषित करून.
म्हणजे जेवढी लोकसंख्या वाढेल तेवढं दूषित पाणी वाढणार आहे. बरं, तुम्ही खेडेगावात गेलात तर शेतामध्ये सुद्धा पोल्युशन चालू आहे. शेतामध्ये तुमच्या जास्त प्रमाणात घातले गेलेली रासायनिक खतं आणि त्याच्यावरती फवारलेली पेस्टिसाइड, ही दोन्ही पाण्यामध्ये विद्राव्य आहेत, किंबहुना ती पाण्यामधूनच फवारली जातात.
फवारली जातात.
आणि ही फवारलेली सगळी मग खालती टाकलेल्या पाण्याच्या बरोबर प्रवाहात मिसळून शेवटी त्या नदीपर्यंत येतात. नदीच्या पाण्यात आणि तलावांच्या पाण्यात न्यूट्रियंट्स म्हणजे हे सगळ्या प्रकारच्या खतांचे अवशेष हे इतक्या मोठ्या प्रमाणावर असतात, त्यामुळे फॉस्फेट आणि हे सगळं पाण्यामध्ये वाढून त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जलपर्णीसारख्या याची वाढ होते, नदीचे प्रवाह भरून चाललेत,
त्यामुळे ते सुद्धा अत्यंत घातक झालेलं आहे.
अत्यंत घातक आहे. जिथे ऑर्गनाइज सोसायटी झाल्या त्यांना काही प्रमाणात हे नियमन लागू झालंय, पण लोकसंख्या इतकी प्रचंड आहे की आपण अनेकदा अनट्रीटेड वॉटर हे सरळ बाहेरच्या पाण्यामध्ये सोडून देतो. आणि कंपन्यांना स्ट्रिक्ट नियम आहेत, त्यांनी जे पाणी वापरलं त्याला एका विशिष्ट क्वालिटीचं केल्याशिवाय त्यांना त्या सांडपाणी म्हणून ते बाहेर सोडता येत नाही. अशा प्रकारचे नियमन जर सगळ्यांनी आपल्याला लावून घेतलं ना तर सुटल्या गेलं, म्हणजे जे आपण सांडपाणी म्हणून सोडतो ना त्याची क्वालिटी अत्यंत चांगली होईल, म्हणजे त्याला पोल्युटेड वॉटर म्हणणार नाही.
श्रोतेहो, पाण्याविषयीची जाणीव आणि जबाबदारी याबद्दल विद्याधर वालावलकर सर उद्याच्या भागातही आपल्याशी संवाद साधतील. तोपर्यंत नेहा खरेचा नमस्कार.